सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या kisanupdate news चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरसकट पीक विमा हेक्टरी सतरा हजार रुपये. पहा सविस्तर माहिती. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मदतीचे मोठे पॅकेज जाहीर केले होते. या घोषणेनुसार प्रत्यक्ष नुकसान भरपाईसोबतच शेतकऱ्याला प्रति हेक्टर दहा हजार रुपये अतिरिक्त मदत दिली जाणार आहे. तसेच नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टरवरून वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. या मदतीसाठी के वाय सीची अट रद्द करून आता थेट ॲग्रीस्टॅकच्या डेटाच्या आधारे मदत दिली जाणार आहे. या सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीक विमा भरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याची महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये विशेष दोन हजार एकोणसाठ महसूल मंडळांमध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दाखवण्यात आले आहे. यामुळे या महसूल मंडळामधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या राज्य शासनाने नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे. तसेच त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील मंजूर होणार आहे. ही घोषणा दिलासादायक असली तरी पीक विम्याची रक्कम यील्ड बेस उत्पन्न आधारित सूत्रांनी मंजूर होते, ज्यात मागील वर्षाची सरासरी उत्पादकता पाहिली जाते. अनेक वर्षांपासून उत्पादकता ढासळल्यामुळे या सूत्रांच्या आधारे पीक विम्याची रक्कम कधीही पंचवीस हजार रुपयांच्या वर जाऊ शकत नाही. त्यामुळे घोषित केलेल्या सतरा हजार रुपयांची रक्कम ही अंतिम असू शकते, असेही संकेत आहे. शेतकरी आधीच अतिवृष्टी, कीड, रोग, बाजारभावातील अनिश्चितता अशा संकटांना तोंड देत असताना आता रासायनिक खतांच्या दरवाढीने शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकवली आहे. ऐन हंगामात अचानक दरवाढ झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले आहे. खतांमध्ये प्रति बॅगमागे दोनशे ते तीनशे रुपये इतकी दरवाढ झाली आहे. विविध मिश्र खतांचे दर वाढले, परंतु शेतीमालाचे भाव अजूनही म्हणावे तसे वाढले नाहीत. कापूस, सोयाबीन, भाजीपाला अशा प्रमुख पिकांना बाजारपेठेत योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांना हंगामाचा हिशोब जुळवणे कठीण झाले आहे. आता रब्बी हंगाम पुढे येऊन ठेपला आहे. गहू, हरभरा आदी पिकांना खताची गरज भासणार आहे. येणाऱ्या काळात अजूनही पुन्हा खतांच्या दरात वाढ होणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
कृषी विक्रेत्यांना विविध कंपन्यांकडून खतांसोबत वॉटर सोल्युबल खत, मायक्रोकोला, मायक्रोकोरायझा आदींचे लिंकिंग केले जाते. शेतकऱ्यांकडून या लिंकिंग प्रॉडक्टचा उठाव नसल्याने तो माल इतर खतांसोबत माती बसल्या जातो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.